लाडकी बहीण योजनेवरून महायुतीमध्ये सध्या श्रेयवादाचं राजकारण सुरू झालेलं आहे. योजनेवरून आधी मुख्यमंत्र्यांचे बॅनर लावले, मग अजितदादांनी देखील व्हिडिओतून ही योजना सरकारची असल्याचं म्हटलेलं आहे. तसेच विधान परिषद निवडणुकीबाबत अर्ज मागे घेण्याची आज अंतिम तारीख आहे, त्यामुळे आगे आगे देखो होता है क्या असं यावरती sachin ahir यांनी म्हटलेलं आहे. आणि महायुतीमध्ये कशा प्रकारे कुरघोड्या सुरू आहेत हे देखील sachin ahir यांनी सूचित केलेलं आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते sachin ahir आपल्यासोबत आहेत. भाऊ, अ, सकाळपासून महाविकास आघाडीचे नेते एक बॅनर बाहेर फडकवतायत आणि त्यावर त्यांचा आक्षेप आहे, team indiaच्या संदर्भातलं बॅनर आहे, नेमकं काय?
काल पण तुम्ही जर प्रकार बघितलं की मुंबईमध्ये स्वागत असताना आशिष शेलारांचं नाव, जयेश यांचे नाव ते बी सी सी I म्हणून घेऊन लावलं असतं तर त्याच्याबद्दल काहीच वाद नाही, पण भारतीय जनता पार्टीच्या बॅनरवरती दुसरी तुम्ही बघितलं असेल की मुंबई दर्शन म्हणून घेऊन आपल्याकडे ओपन बस आहे, ती बस न आणता गुजरातची बस आणून घेऊन केले. म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळा आम्हाला काय हिणवतात किंवा प्रत्येक काय सांगतात. आणि एवढंच नाही तर आज विधानसभेमध्ये ज्यावेळी मुंबई टीम येते त्याचा मान आणि सन्मान आणि अभिमान आम्हाला वाटावा म्हणून घेऊन आणि त्यांचं स्वागत केलं पाहिजे, हे विधिमंडळाचं काम किंवा राज्य सरकारचं काम. कोणाचे फोटो दिसत आहेत? म्हणजे असं वाटते की बुवा या स-, सत्कार म-, क्रिकेट टीमचा आहे का यात या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन उपमुख्यमंत्र्यांचा आहे? हे, हे ज्यावेळी आल्या आल्या लक्षात येतो त्यावेळी हे नजरेत तर यायलाच पाहिजे. म्हणूनच तुमच्यासमोर हे मांडण्याचं काम आम्ही करतो की एवढं पण राजकारणासाठी आपण जायला नाही पाहिजे. यांची उंची ही आपल्या सर्वांपेक्षा त्या क्षेत्रामध्ये मोठी आहे. आपण आपला प्रोटोकॉल, सन्मान हे बाजूला ठेवून ह्यांचा मान आणि सन्मान व्हायला पाहिजे आणि ते किमान, अ, बाहेर तरी येताना त्यावेळी त्यांना दिसलं पाहिजे होतं, अशीतली खंत आमची आहे.
याच वेळेला अजून एक संदर्भ याच याच वेळेला असा अजून एक संदर्भ दिला जातोय, तो म्हणजे जेव्हा चांद्रयानचं लँडिंग झालं होतं त्यावेळेला लँडिंगच्या वेळेलाच पंतप्रधानांचं देखील लाईव्ह दाखवण्यात आलं होतं.
अमोल, सुनील, अशी आहे ना तुम्ही लोक.
कुठेतरी सातत्यानं अशा प्रकारे
मंदिर, राम मंदिरमध्ये तुम्ही पाहिलं असेल की काही, अ, मोदी भक्त जे होते किंवा काही पक्षातले कार्यकर्ते त्यांनी तर रामजीनाथ मोदीजी घेऊन जात आहे असं पण केलं, म्हणजे अर्थात तो फेक होता, पण नरेटिव्ह ज्याला आपण म्हणतोय तसंच चंद्रयानच्या बद्दल झालं. काल पण देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांचा तो अधिकार आहे आणि तो असलंच पाहिजे की क्रिकेट आणि त्यांना क्रिकेटरांनी त्यांना भेटला, कारण हा खूप मोठा बहुमान हे आपल्याला एवढ्या वर्षानंतर मिळालेला आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. पण त्याच्यानंतर त्याचा राजकीय फायदा करून घेणं हे मला वाटते, अ, काय योग्य नाही आणि शोभनीय नाही आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाशसह मी ओम देशमुख, pudhari news, Mumbai.